कलम करा आताच। राजांच्या तलवारीची धार आली होती विजेचा गप कनंग तसा पाटील आणखी पायाशी घट्ट झाला दरबार तर या बालराजाच्या कठोर न्यायदानाचे दर्शन घेऊन अवाकच झाला होता सारा दरबार भयान शांत होता भैरवजीची तलवार तेवढी चमकत वर आली पाटलाचे दोन्ही हात पाय रक्ताच्या थरोळ्यात वळवळू लागले पाटलाची ती किंकाळी गावच्या वेशीवरच्या घोपड्यानेही ऐकली ते सुद्धा घाबरून गेले अशा या सतरा अठरा वर्षाच्या पोराच्या न्यायाचा इतिहास झाला मी आम्ही मी सारे अभिमान इथे जन्माला बाळ शिवाजी इथे वाढला वीर शिवाजी इथे जन्जी इथे वाढला वीर शिवाजी धर्मासाठी शिलासाठी धर्म जन्मला शिवाजी, इथे शिवाजी। आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती प्रधान जागृत अष्ट प्रधान देश न्यायालकार मंडित शास्त्राशास्त्र